संगम कथा सुद्धा त्रिवेणीचा संगम आहे. कुठल्या त्रिवेणीचा संगम आहे तर देव, भक्त आणि नाम. खूप सोपं आहे. कथेमध्ये भगवंतही आहे. स्वतः पशुपतीनाथ या ठिकाणी आपल्या कथेमध्ये विराजमान आहे. म्हणजे भगवान परमात्मा कथेमध्ये आहे. भगवंताचे भक्त आपण सर्वजण या ठिकाणी आलोयत ना. आपण कोण आहोत? तुम्ही माझ्याकडे पहा ना, आपण कोण आहोत? कोण म्हणलं राक्षस? आपण इथे पवित्र असणाऱ्या पशुपतीनाथाच्या या प्रांगणामध्ये आलोयत ना, म्हणजे आपण कोण आहोत? भगवंताचे भक्त आहोत. भक्त आहोत म्हणून तर इकडे आलोयत ना. म्हणजे देवही आहे, भक्तही आहे. आणि मधून मधून आपण म्हणतो की नाही, पार्वती पते हर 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 महा. हा, मग हे देवाचं काय आहे? नाम आहे. झाला का नाही त्रिवेणी संगम? हा, देव, भक्त आणि नाम या त्रिवेणीचा संगम म्हणजे ही शिव महापुराण कथा आहे. आणि या त्रिवेणी संगमामध्ये आपल्याला येणाऱ्या 6 दिवस अजून डुबकी मारायची आहे. काय करायची आहे? स्नान करायचंय त्रिवेणी संगमामध्ये. या त्रिवेणी संगमामध्ये स्नान करून आपण आपल्या देहाला पवित्र करायचं आहे. भगवंताच्या भजन करून आपण आपल्या वाणीला पवित्र करायचं आहे. आपण आपलं अंतःकरण पवित्र करायचं आहे. या 6 दिवसामध्ये, आता राहिलेल्या 6 दिवसामध्ये एवढ्या बॅटऱ्या आपल्या चार्ज करून घ्यायच्यात आपल्याला. पुन्हा वर्षभर ती चार्जिंग टिकली पाहिजे. हा, पुन्हा प्रपंचातलं कार्य करण्यासाठी आपल्याला ती चार्जिंग हवी ना. एवढ्या बॅटऱ्या चार्ज करून घ्यायच्या, पण पूर्ण चार्जिंग करण्यासाठी कथाकाराच्या अगोदर मंडपात येऊन बसावं लागतं. आता मला सांगा, आत्ता येताय तुम्ही, याच्या अगोदर जी कथा झाली ती कळते का आता तुम्हाला? हा, थोडंसं लवकर आटपून जर आल्या तर बरंच होईल उद्यापासून, नाही तर मग मला सांगा मी उशिरा येते. <laughs> एकत्र परिवार आहे विशेष म्हणजे, सध्या हे पाहायला मिळत नाही कुठे. हा, छान जेवण त्यांच्याकडे झाले म्हणून त्या थोड्या लेट झाल्या, पण बाकीच्यांनी लवकर यायला पाहिजे. <clears throat> चला, काय चालू होतं आपलं? कुठं होतो आपण? म्हणा ना मंडपात. <laughs> कथा त्रिवेणी संगम, देवभक्त आणि नाम, या त्रिवेणी संगमामध्ये आपल्याला येणाऱ्या 6 दिवस अजून स्नान करायचं आहे. मग या कथेच्या माध्यमातून भगवंताच्या पूजेचं ज्ञान त्या ठिकाणी सांगतायत, कारण आता कलियुग प्रारंभ होणार आहे. मग या कलियुगामध्ये जीवाला चांगली गती कशाने प्राप्त होईल? कारण आज पाहतोय आपण की आजची जी पिढी आहे, जो तरुण वर्ग आहे, तो तरुण वर्ग व्यसनाच्या अधीन जाताना आपण पाहतोय. आता तुमच्या तीर्थापुरी क्षेत्रामध्ये कसं आहे माहिती नाही मला, पण अनेक गावोगावी जर आम्ही गेलो पाहिलं ना, तर आजचा तरुण जो 6 वाजता आणावा लागतो धरून, त्याला चालण्याची सुद्धा व्यवस्था त्याची स्वतः करता येत नाही. ही अवस्था आज तरुण मंडळाची आहे. पण कुठेतरी तरुण पिढी सुद्धा चांगल्या मार्गाने चालली पाहिजे. आपला धर्म काय आहे, आपली संस्कृती काय आहे, ही तरुणांना सुद्धा समजली पाहिजे आणि त्यांनी पुढे चालून ही आपली भगवी पताका, भगवा ध्वज त्यांच्याकडून सुद्धा सांभाळला गेला पाहिजे. याच्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. आता एवढा मोठा खर्च आहे कशासाठी हो? वाजवायचे तर जरा मनातून वाजवा. <laughs> आ उगाच झडगं लागल्यासारखं टुपू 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 नका करत जाऊ. काहीतरी एवढा मोठा खर्च आपण करतोय, एवढा अमूल्य वेळ आपला आपण खर्च करतोय, तर याच्यातून काहीतरी आउटपुट मिळालाच पाहिजे गड्या, काहीतरी फायदा झाला पाहिजे, कुठेतरी बदल झाला पाहिजे. याच्यासाठी या कथा कीर्तन आहेत. मग कलियुगामध्ये जीवाचं कल्याण व्हावं याच्यासाठी जीवाने काय करावं, हा प्रश्न शौनकादिक ऋषींनी सूतजी महाराजांना विचारलेला आहे. आता सूतजी महाराज सांगतात की पहिलं कर्तव्य जीवाचं काय आहे? पहिलं कर्तव्य आहे की सकाळी उठल्याबरोबर जीवाने काय केलं पाहिजे? प्रत्येक माणसाने सकाळी उठल्या उठल्या काय केलं पाहिजे? पहिला मोबाईल हातात घेऊन मेसेज कुणाकुणाचे सुटले हे बघितलं पाहिजे. ह्या मोबाईलनं तर फार वाट लावलेली आहे सध्या त्याला. मी कालही सांगता सांगता विषय राहून गेला माझा. आमच्या अंबड शहरामध्ये ना मोबाईलमुळे असा गोंधळ झाला एकदा. ते आता रो हाऊस पद्धती आहे बघा, सगळे घरं सारखेच, काहीच बदल नसतो त्याच्यामध्ये. भले 25 25 50 50 घरं सगळे सारखेच त्या ठिकाणी असतात. एक माणूस असा मोबाईल पाहत पाहत आला, व्हॉट्सअपचे मेसेज चेक करत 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 आला आणि 3 नंबरचं त्याचं घर होतं. मेसेज बघत बघत 5 नंबरच्या घरामध्ये घुसला. सारखेच घरं मोबाईलमध्ये पाहत होता. बरं, तो मोबाईलमध्ये पाहत पाहत आला, पण ज्या घरातली महिला होती ती तर ध्यानावर असावी ना. तिने तर म्हणावं ना, ओ भाऊ इकडे कुठे? हा मोबाईल बघत बघत गेला, सोफ्यावर बसला.
तुम्हाला हसवण्यासाठी हे सगळं करावं लागतंय. हा, तुम्हाला जागं ठेवायचं ना, एक तर झोपीचा वेळ आहे तुमचा, नाही का? मोबाईल बघत बघत तो दादा ज्या घरामध्ये घुसला, सोफ्यावरती बसला आणि जी आतमध्ये जी बाई होती ना ती सुद्धा मोबाईलमध्येच मैत्रिणीचे मेसेज चेक करत होती. तिला वाटलं सोफ्यावर येऊन बसलाय म्हणजे आपलंच गिराईक आहे. उठली, तांब्या भरून पाणी आणलं, चहाचा कप आणला, त्याच्या हातातही दिला. ते मोबाईल पाहत पाहतच चहाही पित आहे. गंमत याच्याही पुढे आहे. तिने चहाचा तांब्या, चहाचा कप, पाण्याचा ग्लास ठेवला, ती मोबाईल पाहत बसली, हा मोबाईल पाहत पाहत चहा घेतोय. आणि जेव्हा खरा घराचा मालक आला तोही युट्यूब पाहत पाहतच आला. आता तोही युट्यूब बघत बघत आलेला, त्याने पाहिलं तिरप्या नजरेनं इकडे जोडी बसलेली, अरे म्हणे आपला रॉंग नंबर लागला, गेलो ना वापस. हे मोबाईल मुळे एवढी अवस्था बेकार झाली पहा सध्या. म्हणून सकाळी उठल्या उठल्या काय करावं हे सांगत होते मी. शक्यतो आपण काय करतो, पहिल्यांदा मोबाईलच हातामध्ये. पण सकाळी उठल्याबरोबर काय करावं शास्त्र सांगतंय आपल्याला. सकाळी उठल्याबरोबर, झोपेतून उठल्याबरोबर पहिल्यांदा आपल्या हातालाच दर्शन घेतलं पाहिजे. पहिल्यांदा हाताकडे पाहिलं पाहिजे आणि काय म्हणलं पाहिजे? कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. काय म्हटलं पाहिजे सकाळी सकाळी? हाताचं दर्शन घेऊन, हा श्लोक घेऊन हाताचं दर्शन घेतलं पाहिजे. कारण आपण जर अशी सुरुवात केली ना, पुढे आपले लेकरं सुद्धा अशी सुरुवात करतील. हाताचं दर्शन झाल्यानंतर काय केलं पाहिजे? अंथरुणावरून जेव्हा आपण खाली पाय ठेवतो ना, जमिनीवरती पाय ठेवण्याच्याही अगोदर जमिनीचं दर्शन घेतलं पाहिजे. जमिनीचं दर्शन घेत असताना काय म्हटलं पाहिजे? कुणालाच माहिती नाही. किती वर्ष कथा ऐकली आपण इथे? किती वर्ष आपलं सप्ताहाचं? 5वं वर्ष आहे. अजून किती वर्ष कथा केल्या म्हणजे समजेल आपल्याला? हा, हरकत नाही. जरी पाठीमागे कथाकारांनी सांगितलं असेल पण तुमच्या लक्षात राहीलच असं काही नाही म्हणताय कुशाल, ठेवलं पाहिजे थोडंफार. हा, आणि तुमच्या लक्षात राहत नाही हे बरंच आहे म्हणा.
तुमच्या जर एकदा सांगितल्यानेच लक्षात राहिलं असतं तर पुढच्या वर्षी कथा ठेवायची गरज पडली नसते ना. आणि तुम्ही जर कथा ठेवल्याच नसत्या आम्हाला ऊस तोडायला जावं लागलं असतं. अंथरुणावरून खाली पाय टाकत असताना काय केलं पाहिजे? म्हटलं पाहिजे, समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. म्हणावं, धरणी मातेचं दर्शन घ्यावं. हे धरणी मैया, मी आता तुझ्यावर पाय ठेवणार आहे, मला माफ कर, माझी लात तुला लागणार आहे. हे सकाळी उठल्याबरोबर आपण केलं पाहिजे. आता करणार का इथून पुढे? कोण कोण करणार? वर हात करा बघू. वा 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 वा, क्या बात आहे. नक्की ना? इथं खोटं बोलायला चालत नसतं बरं का. नक्की करा गड्या, हे करून बघा तुमचा दिवस किती छान जाईल. अनुभव घ्या. पहिल्यांदा त्या ठिकाणी हाताचं दर्शन, नंतर पृथ्वीचं दर्शन, नंतर त्या ठिकाणी बहिर्दिशेला जाऊन यावं, हे सुद्धा शास्त्राने सांगितलंय. पुढे दंत धावण करावं, ब्रश करावा, नंतर स्नान करावं. स्नान करत असताना ही मंत्र आहे. काय म्हणता तुम्ही स्नान करताना? हा, तुम्ही म्हणता लय ताण द्यायला लागली कडे आता. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन सन्निधिं करू. हा मंत्र स्नानाचा आहे. सर्व नद्यांना आमंत्रित केलं पाहिजे. सर्व नद्यांचं नामस्मरण करून त्यांना आमंत्रित करावं. त्या गुप्त रूपाने आपण ज्या भांड्यातलं पाणी अंगावर घेतोय ना, गुप्त रूपाने येऊन त्या पाण्यामध्ये आपलं तीर्थ त्या ठिकाणी देत असतात. पण आपण त्यांना बोलवलं तर बिना बोलवता त्या येत नाही. तर साधी कथाकार सुद्धा बिना बोलवता येत नाही, ते तर तीर्थ आहेत, त्यांना आपण आमंत्रित केलं पाहिजे. पुढे त्या ठिकाणी स्नान झाल्यानंतर स्वतःला गंध लावला पाहिजे अगोदर. आता आपल्याला पूजेचं स्नान ज्ञान त्या ठिकाणी ऐकायचं आहे. पहिल्यांदा स्वतःला गंध लावावा पूजा करत असताना. त्या गंधाचाही गंध असावा, नाही तर बळजबरी बायको म्हणते म्हणून नाही. गंध लावण्याची आवड असली पाहिजे. आपली हिंदू धर्म संस्कृती आहे की कपाळाला गंध असलाच पाहिजे, तो छोटा असो मोठा असो, स्वतः गंध लावला पाहिजे. नंतर त्या ठिकाणी प्रथम पूजा करत असताना पहिला पूजेचा मान कुणाला आहे? देवतांमध्ये मी काल की परवा सांगितलं तुम्हाला देवपंचायतनामध्ये सांगा बरं, कुणाला सांगता येईल पहिली पूजा कुणाची आहे? वा वा वा, क्या बात आहे, टाळी वाजवा त्यांच्यासाठी. गणपतीची पहिली. हा, असंच मी आज कथेतले काही, आजच्या कथेतले काही प्रश्न उद्या विचारेल तुम्हाला बरं का. हा, प्रश्नाची उत्तरं रोज 3 प्रश्नाची उत्तरं तुम्ही द्यायचे. रोज 3 प्रश्नाची उत्तरं द्यायची आणि शेवटच्या दिवशी चांदीचं नाणं तुम्हीच मला द्यायचं. हा, मी घेऊन येणार नाही, पण प्रश्न विचारल्यानंतर सांगता आलं पाहिजे, कारण त्या निमित्ताने आपलं लक्ष कथेमध्ये असलं पाहिजे. पहिली पूजा कुणाची आहे? गणपती बाप्पाची. गणपती बाप्पाला पहिला पूजेचा मान आहे. का आहे ते आपण गणपतीच्या जन्माच्या कथेमध्ये पाहणारच आहोत. गणपती बाप्पाची पूजा करावी, डोळे बंद करून ध्यान करावं, सर्व देवतांचं ध्यान करावं. पुढे भगवान शंकराचा अभिषेक करावा, आंघोळ घालावी महादेवाला. पूजा करत असताना भगवान शंकराचं जे शिवलिंग आहे ते कुठल्याही धातूचं असेल तरी चालेल. शक्यतो नर्मदेश्वर आणावा, शक्यतो नर्मदेश्वर आणावा, कारण नर्मदेश्वर जर आणला ना तुम्ही तर त्याची प्राण प्रतिष्ठा करायची गरज पडत नाही. आणि आपल्या मंदिरामध्ये मला वाटतं नर्मदेश्वरच आणलेला आहे, म्हणून हा स्वयंभू आहे, याची कसलीही प्राणप्रतिष्ठा करायची गरज नाही. खूप भाग्यवान आहात तुम्ही की तुम्हाला पशुपतीनाथाच्या जवळ त्या ठिकाणी सान्निध्यामध्ये राहायला मिळतंय. एवढं जागृत देवस्थान आहे, एवढी कृपा करणारं देवस्थान आहे. भाग्यवान आहात तुम्ही की तुम्हाला भगवंताच्या कृपाछत्राखाली वास्तव्य करायचं भाग्य त्या ठिकाणी प्राप्त झालं. एकदा तुम्ही काय केलं पाहिजे माहिती आहे? मला तरी वाटतं आपला आपला उजवा हात तुम्ही वरती घेतला पाहिजे. असा घ्या बघू, असा असा आपल्याकडे तळवा, मी केलाय तसा तळवा तुमच्याकडे घ्या वरती, थोडासा पाठीमागे घ्या, घ्या आणखी मागे ना, आपल्या आपल्या पाठी थपटाशा. खरोखर भाग्यवान आता आहात तुम्ही. एवढं जागृत देवस्थान आहे, एवढं कृपालू दयालू आपलं पशुपतीनाथाचं मंदिर या ठिकाणी आहे. एवढ्या जवळ तुम्ही त्या ठिकाणी देवाच्या राहताय. खरोखर धन्य मी मानीन. आपण आपल्या भाग्याला त्या ठिकाणी धन्यता दिली पाहिजे. चला, मी सांगत होते नर्मदेश्वर.